येळकोट येळकोट जय मल्हार. मल्हारी भक्तांनो, जीवन म्हणजे संघर्ष. कुणाला उदरनिर्वाहासाठी झगडावं लागतं, कुणाला संसारासाठी आणि कुणाला आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी झगडावंच लागतं. पण मल्हारी भक्तांनो, एकच लक्षात ठेवा, संकटं कितीही मोठी असू द्या, अडथळे हे कितीही उंच असू द्या, समस्या ह्या कितीही भयानक असू द्या, जर भक्ताला आपल्या देवाचा पाठिंबा मिळाला तर तो भक्त पर्वतही हलवू शकतो, हे मात्र तितकंच खरं. आणि भक्ताचा तो पाठिंबा म्हणजे अर्थातच आपले मल्हारीनाथ, भक्तांचा राजा, संकटांचा संहारक, धनसमृद्धीचा दाता आपले मल्हारी खंडोबा देव. मल्हारी भक्तांनो, आज मी तुम्हाला जो मंत्र सांगत आहे हा मंत्र म्हणजे भक्तांच्या ओठावरील एक आशेचा दिवा आहे. मल्हारी भक्तांनो, आज मी तुम्हाला खंडोबा देवांचा मल्हारीचा जो मंत्र सांगत आहे तो मंत्र म्हणजे खंडोबा भक्तांसाठी एक आशेचा दिवा आहे. मल्हारी भक्तांनो, हा जो मंत्र आहे हा मंत्र केवळ धन, संपत्ती, ऐश्वर मागण्यासाठी नाही, हे तर मिळणारच आहे, पण सोबतच हा मंत्र धन्य होण्यासाठी आहे. हा मंत्र भक्ताच्या मनातला काळोख दूर करतो, त्यांच्या जीवनातली संकट दूर करतो, त्यांच्या जीवनातल्या अडचणी, समस्या, त्रास दूर करतो आणि सोबतच घरामध्ये आनंदाची किरण पेरतो. आयुष्यातील थकवा हरवून शक्तीचा प्रवाह देतो. तुमच्या जीवनामध्ये जे नाही ते देण्याचा प्रयत्न करतो. मग त्यामध्ये सुख असेल, समृद्धी असेल, पैसा असेल, धन असेल, संपत्ती असेल, सगळं काही असेल, सगळं काही तुम्हाला खंडोबा देव देऊ शकतात. जेव्हा भक्त संकटामध्ये असतो, त्याच्या डोळ्यातून आसू गळत असतात, तेव्हा हा जो मंत्र आहे ना मल्हारीनाथांचा, तेव्हा हा जो मंत्र आहे ना मल्हारीनाथांचा, तो मंत्र सांगतो, घाबरू नकोस रे भक्ता, तुझ्या पाठीशी मल्हारी देव उभे आहेत. म्हणूनच ज्याच्या घरामध्ये हा मंत्र दररोज उच्चारला जातो, ज्याच्या घरामध्ये हा मंत्र दररोज जपला जातो, ते घर कधीही अंधारलेलं राहत नाही, कारण खंडोबा देवांची कृपा नेहमी त्या घरावर असते. खंडोबा देवांचं लक्ष नेहमी त्या घराकडे असतं. मल्हारी भक्तांनो, अनेक भक्तांनी या मंत्राचा चमत्कार, या मंत्राची ताकद अनुभवलेली आहे आणि अनेक भक्त सांगतात की या मंत्रामुळे त्यांचं जीवन बदललं, त्यांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, पैसा, धन, संपत्ती सर्व काही आलं आणि त्यांच्यासमोरची दुःख, संकट, प्रश्न, समस्या ज्या असतील त्या दूर झाल्या. अशा अनेक भक्तांचे वेगवेगळे अनुभव या मंत्रामुळं आलेले आहेत. मल्हारी भक्तांनो, हे जे आहे ना, हे सर्व योगायोग नाही, ही मल्हारीनाथांची कृपा असते. कारण जेव्हा भक्त हृदयातून हा मंत्र म्हणतो तेव्हा खंडोबा देव फक्त ऐकत नाहीत तर प्रतिसादही देतात आणि आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी ते धावूनही येतात. मल्हारी भक्तांनो, फक्त एक लक्षात ठेवा, हा जो मंत्र आहे ना, हा मंत्र म्हणजे संपत्तीचा दरवाजा आहे, संपत्तीचं द्वार आहे. आणि जोही हा मंत्र मनोभावे जपतो त्याच्या घरामध्ये धन, दौलत, संपत्ती सर्व काही येतं आणि त्याचं जीवन सुख, शांती, समाधान आणि भक्तीने भरून जातं. या मंत्रामुळं आईच्या डोळ्यातील आसू पुसण्याचं बळ मिळतं, वडिलांच्या श्रमांना फळ देण्याचं सामर्थ्य मिळतं आणि लेकराच्या ओठावर हसू ठेवण्याचं सुख मिळतं. हेच खरं धन आहे जे मल्हारीनाथ आपल्या भक्तांना देत असतात. जेव्हा भक्त थरथरत्या आवाजामध्ये हा मंत्र म्हणतो तेव्हा खंडोबा देव, मल्हारी देव धावून येतात. भक्त जेव्हा आनंदामध्ये असतो तेव्हा देव त्यांच्या आनंदाला अखंड करतो. म्हणूनच हा मंत्र म्हणजे भक्त आणि मल्हारी यांच्यातील अखंड नाळ आहे, हेही लक्षात ठेवा. मल्हारी भक्तांनो, लक्षात ठेवा, हा मंत्र दररोज म्हणा. तुमची भक्ती जर खरी असेल, तुमची श्रद्धा असेल, तुमचा विश्वास असेल तर तुमच्या जीवनात सुखच येईल, शांतीच येईल, समाधानच येईल, संपन्नताच येईल, ऐश्वर्यच येईल, सर्व काही आनंदानं ओसंडून वाहील. मल्हारीनाथांची कृपा ज्याच्यावरही आहे त्याचं जीवन कधीही अंधारलेलं राहत नाही. हा मंत्र रोज नित्यनियमानं जपण्याचा प्रयत्न करा. खंडोबा देव तुम्हाला सर्व काही देतील, तुमच्या समोरची संकटही दूर करतील. फक्त देवावर पूर्ण विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि मन शांत ठेवून एकाग्रपणे हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा. हा मंत्र तात्काळ चमत्कार दाखवतो आणि तुमचं अंधारलेलं जीवन जे आहे हे प्रकाशमय करतो, हेही तितकंच खरं. मल्हारी भक्तांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि मल्हारी देवाची जी भक्तिगंगा आहे ती भक्तिगंगा घरोघरी पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा.
पुढील काही मिनिटे आपणही या दिव्य अद्भुत मल्हारी देवाच्या मंत्राचा जप करूया. ओम नमो मल्हारीनाथाय धनदाय नमः. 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 ओम नमो मल्हारीनाथाय धनदाय नमः.